नाशिकची गोड परंपरा, बुधा हलवाईची जिलेबी. 1956 पासून अविरतपणे सुरू असलेली ही चव आजही तितकीच लोकप्रिय आहे. गरमागरम जिलेबी आणि त्याचा पारंपरिक गोडवा ग्राहकांना वर्षानुवर्ष आपलंसं करत आलेला. सण असो व रविवार, बुधा हलवाईच्या दुकानात कायमच गर्दी. नाशिककरांची गोड आवड बुधा हलवाईची जिलेबी, तिला पाहूनच सुटतं तोंडाला पाणी. तर चला मग पाहूया नाशिक तेजचा स्पेशल रिपोर्ट.
काय सांगाल, आपण 1956 पासून हा व्यवसाय करत आहात. आपल्या जिलेबीची चव अतिशय उत्कृष्ट आहे. मी आता जिलेबी खाताना जाणवतं अतिशय कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी जिलेबी आहे. काय सांगाल जिलेबीचं रहस्य आपल्या?
काही नाही, जिलेबीचं रहस्य म्हणजे ती चांगली करायची एवढंच आमच्या डोक्यात असतं. गिऱ्हाईक इतकं लांबनं लांबनं येतं तर त्यांना सगळ्यात चांगली जिलेबी कशी देता येईल हा आमच्या डोक्यामध्ये सगळ्यात मेन विषय असतो.
मेन विषय असतो.
हां.
परंतु आपली जिलेबी खाल्ल्यानंतर मी आता खातो ना, तर जिभेवर टाकल्या टाकल्या विरघळून जाते.
हं, हं.
म्हणजे अतिशय मधुर आणि गोड आणि नाशिककरांच्या खूप आवडीची आहे. नाशिकच्या बाहेर देखील प्रसिद्ध आहे. तर हा व्यवसाय तुमचा कसा सुरू झाला?
नाही, हा व्यवसाय आमच्या वडिलांनी सुरू केला. वडिलांनी 1956 साली या व्यवसायाची सुरुवात केली. तर मनोहर म्हणून पहिले दुकानाचे मालक होते. मालक म्हणण्यापेक्षा दादा त्यांच्याकडे कामाला होते आणि वडील.
वडील.
आम्ही आमच्या वडिलांना दादा म्हणायचो.
हो.
तर त्यांनी नंतर दुकान घ्यायला मदत केली, म्हणून मग मनोहर मिठाई असं नाव दिलं गेलं.
हो.
आणि पण मग दादाच दिवसभर दुकानात असायचे, त्याच्यामुळे लोकं बुधा हलवाई, बुधा हलवाई या नावानेच सगळं प्रसिद्ध झालं.
प्रसिद्ध झाला.
हं.
आणि तुम्ही मग सुरुवात तिथूनच केली का?
हो, आम्ही तिथूनच सुरू. काय व्हायचं की शाळा सुटली की लगेच दुकानात.
बरोबर.
त्याच्यामुळे मग ही जी गोष्ट आहे तिन्ही भाऊ आम्ही राजू, वसंत आणि दिलीप तिघही जण या व्यवसायात तसं चालू.
आणि जिलेबी बरोबर आपला गुलाबजाम देखील तितकाच प्रसिद्ध आहे.
हो, आहे.
त्याचं काय सांगाल?
नाही, गुलाबजामचं म्हणजे आपण खव्यापासून गुलाबजाम बनवतो.
बरोबर.
तर तेही पहिल्यापासून जे आहे त्या पद्धतीने चालू आहे आणि त्याच्यात कुठली चूक करत नाही आम्ही.
हा 1956 पासून आपला व्यवसाय अद्यापपर्यंत चालू आहे. त्यात कुठलीही चूक तर झालेलीच नाही हे नाशिककरांना देखील माहिती आहे.
नाही.
नाशिककरांच्या आवडीची जिलेबी खायचं म्हटलं तर बुधा हलवायांची जिलेबी खायची असं नाशिककरांच्या अचूक तोंडात नाव येत असतं.
लोक
या जिलेबीमध्ये काय काय वापरलं जातं?
जिलबीमध्ये मैदा, पाक आणि तूप.
तूप. तूप कोणतं वापरलं जातं?
तूप वनस्पती तूप.
वनस्पती तूप वापरलं. आणि आपण ही जिलेबी बनवता, तुम्ही स्वतः बनवलेली कधी जिलेबी?
हो, बनवलेली आहे.
बनवलेली.
आम्हाला तिघा भावांना जिलबी येते. आमची पुढची पिढी त्यांना पण जिलबी येते.
सर्वांना जिलेबी येते, जिलेबी बनवता येते.
सर्वांना जिलबी. हो, बनवताय.
गुळाच्या पाकाची वगैरे जिलेबी बनवता.
बनवतो ना. आता हा तो ट्रेड नवीनच चालू झालेला आहे. त्याच्यामुळे मग तशी पण आम्ही बनवायला लागलो.
आपली जिलेबी कुठे कुठे प्रसिद्ध आहे, काय सांगाल तुमच्या माहिती?
नाही, लोकं मुंबई पुण्याला तर नेतात, पण परदेशात पण लोकं घेऊन जातात.
परदेशात पण
घेऊन जातात. आणि जिलबीचं वैशिष्ट्य असं आहे की ही जिलबी कडक राहत, नरम पडत नाही आमची, कडक असते.
कडक असते. हो, ते जाणवतं, एकदम कुरकुरीत अशी तुमची जिलेबी खाण्यासाठी लागते. हे नेमकं रहस्य काय आहे?
नाही, रहस्य वगैरे असं काही नाही. म्हणजे मी तुमच्यापासून काही लपून ठेवायचं अशी काही भानगड नाही.
बरोबर,
चांगल्या मनाने करायची बस, एवढंच.
चांगल्या मनाने ग्राहकांना उत्कृष्ट खाऊ घालायचे.
हां, जिलबी द्यायची बस, बाकी काही नाही.
वडिलांपासून हा व्यवसाय करत आहात. तुम्ही वडिलांनी तुम्हाला शिकवले तर कशा पद्धतीने त्या काळाचा अनुभव काय सांगाल?
नाही, त्या काळाचा अनुभव म्हणजे दादा फक्त एवढंच सांगायचे की लोकांना चांगला माल दिला पाहिजे, एवढं हे रोज एक वाक्य रोज सांगायचे.
एवढंच वाक्य सांगायचं,
हां, लोकांना तुम्ही चांगलं द्या, तुम्हाला पैसे आपोआप मिळतील असं.
पैसा आपोआप मिळतो.
हां.
आताच्या या भेसळ हा प्रकार आताच्या सध्याच्या ट्रेंडमध्ये बघायला खूप मिळतो. यामध्ये आपण या स्पर्धेच्या युगात आपण 1956 पासून आता बघत आहात, तर काय वाटतं एकंदरीत हे बघितलं तर?
नाही, भेसळच्या बाबतीत आहे ना, आम्ही कुठे असं भेसळचं लक्षच देत नाही. लक्ष देत नाही म्हणजे भेसळ कशी करता हे आम्हाला माहितीच नाही.
बरोबर,
कशात काय टाकता आणि कशात काय, आम्ही कधीतरी TV बघितला की ते दिसतं हा बुवा असं अशी भेसळ केली, पण लोक भेसळ का करता हेच विशेष आहे.
ग्राहकांना उत्कृष्ट दिलं पाहिजे असं तुमच्या वडिलांची शिकवण आहे.
हां, बस वडिलांची शिकवण.
आताच्या दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणावरती तुमची मिठाई तयार करण्याची लगबग सुरू आहे. काय सांगाल एकंदरीत कशा पद्धतीने हे सर्व केलं जातं आणि कसं?
नाही, ही जी लगबग आहे ती खास गिरायकांसाठीच असते. आता आम्ही एक 12-15 वर्षापासून फराळाचे पदार्थ पण करतो. त्याच्यामुळे मग लोकं घरी न करता आयते घेऊन जाण्याचा आमचं लोकांचा मानस असतो.
बरोबर. तुम्ही उत्कृष्ट देता म्हणून का?
हो.
आता तुम्ही सर्वच पदार्थ फराळाचं मध्ये बनवत आहात. यामध्ये गिरायकांचा या जिलेबी व्यतिरिक्त या बाकीच्यांना प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
चांगला प्रतिसाद.
चांगला आहे.
हो. प्रत्येक गिराईक कसं होतं, पाव किलो जरी घ्यायचं तर खूप लांबनं गिराईक येतं.
बरोबर.
आमच्याकडे पाव किलो जिलेबी घ्यायला लोक कॅम्पवर नाही येतात. मग त्या गिरायकाची पैसे मिळण्यापेक्षा त्याची काळजी घेतली गेली पाहिजे असं आमचं धोरण असतं.
आता कुठे कुठे दुकानं आपले आहे आउटलेट?
आमचं नाशिक रोडला आहे, अजून खुटवट नगरला आहे, द्वारकावर आहे, असं 4-5 शाखा आहेत.
द्वारकेवर 4-5 शाखा.
हो.
एकंदरीत जिलेबी तयार करत असतात. जिलेबी लोकांना प्रसिद्ध आवडते पण, परंतु याबरोबर जिलेबी बरोबर तुम्ही लोकांचं आरोग्य देखील जपतात.
येस.
काय सांगाल तुमच्या ग्राहकांना तुमच्या माध्यमातून?
नाही, ग्राहकांना आम्ही सांगणारे कोणीच नाही. ग्राहक त्यांच्या त्यांच्या मनाने येतात. महत्त्वाचा मुद्दा, ग्राहक आणि दुकानदार हे आमचं नातंच नाही. आमचं नातं एक विश्वासाचं आणि परत गिरायकांना, गिराईक आलं की ते आपलं गिराईक नाही देवच आहे असं समजून आम्ही त्यांना माल देतो.